नमस्ते, मी पुण्याहून सुषमा नागटिळक बोलते. मी गेल्या पंधरा दिवसापूर्वी प्रशांत महाजन सर यांच्याकडून एक मॅग्नेटिक मॅट घेतली होती proweta कंपनीची आणि त्या मॅटद्वारे जो रिझल्ट आला आहे तो रिझल्ट आज मी शेअर करते तुमच्याशी. तर मॅट घेतली होती माझ्या पप्पांसाठी पण यूज करतात माझा भाऊ. माझ्या भावाला जवळजवळ म्हणजे त्याला ऑपरेशन झालं होतं, त्याचं पानथरीचं ऑपरेशन झालं होतं, बारा ते तेरा वर्ष पहिलं ऑपरेशन झालं होतं. तर त्या ऑपरेशनमध्ये स्वतः डॉक्टर रामान रामानंद सर, रुबीचे फेमस डॉक्टर आहेत, त्यांनी सांगितलं होतं की ह्याचं ऑपरेशन झालं आहे तर याला म्हणजे काम जमणार नाही एवढं करायला, हातपाय वगैरे दुखू शकतात कारण हाडं ठिसूळ होतात याच्यामध्ये. तर त्याच्यामुळे त्याला जो त्रास होत होता नंतर की त्याचा हातपाय वगैरे दुखणं, तर त्याला काम एवढं जमत नव्हतं. पण आता एक आठ ते दहा दहा ते पंधरा दिवस झाले तो मॅट यूज करतो आहे आणि आज त्याचं फॉलोअप होतं. दर सहा महिन्यांनी त्याचं डॉक्टर रामानंद सरांकडे फॉलोअप असतं, तो फॉलोअपसाठी आज गेला होता. त्याच्या टेस्ट वगैरे झाल्या, टेस्टच्या नंतर त्याचे रिपोर्ट नॉर्मल आले, म्हणजे जो त्रास होता त्याचा तो त्रास त्याचा कमी झाला. प्लस त्रास कमी होऊन डॉक्टरांनी आपल्या मॅटचा जो लेबल आहे त्या लेबलचा फोटो काढून घेतला. फोटो काढून घेऊन त्यांनी स्वतः सांगितलं या मॅटने थॅलेसेमिया पेशंटला शंभर टक्के रिझल्ट येऊ शकतो आणि खूप छान रिझल्ट येऊ शकतो. जर तुला असा रिझल्ट आला तर शंभर टक्के त्यांनासुद्धा रिझल्ट येऊ शकतो आणि ही मॅट खूपच छान आहे, यूज करतोयस, अजून सांग, सगळ्यांना सांग, असेच रिझल्ट जसं तुला आलाय तसेच रिझल्ट बाकींनाही येऊ दे, जसं तुला आराम आलाय तसेच बाकीच्यांनाही आराम येऊ दे, असं स्वतः डॉक्टर म्हटलेले आहेत. तर आज खरंच मी खूप म्हणजे खूप खुश आहे आणि आज माझा आनंद म्हणजे मी एक शेअर करते तुमच्याशी की जसं माझ्या भावाला बरं वाटलं, माझे मिस्टर माझ्या मिस्टरांना पण बरं वाटलं, आम्ही पण ती मॅट यूज करतोय, स्वतः मी पण यूज करते. मला मानेमध्ये आणि कमरेमध्ये दोन्ही ठिकाणी गॅप आहेत आणि त्या गॅपमुळे मी शिलाई काम करू शकत नाही आणि शिलाई काम करू शकत नाही तर माझं शिलाई काम बंद होतं. पण आता त्या मॅटमुळे म्हणजे माझ्या मिस्टरांचे आणि माझे जवळजवळ एक सहा ते सात महिने झालं आमच्या दोघांच्याही गोळ्या पण बंद झालेल्या आहेत. आणि दर दीड महिन्याला जो मला दवाखाना चालू असायचा, म्हणजे हात दुखणे, पाय दुखणे किंवा कंबर दुखणे, मान दुखणे, मानेवरती सूज येणे, त्याच्यामुळे मला काम जमत नव्हतं. आणि आज मी ते काम करते विना गोळ्या औषधांचं, फक्त या मॅटमुळे मला इतका छान रिझल्ट आलेला आहे. माझ्या भावालाही रिझल्ट आलेला आहे. त्या आनंदाच्या खुशीत मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर मला सगळ्यांना असं म्हणायचं आहे की सगळ्यांनी proweta कंपनीची मॅट वापरा, रिझल्ट घ्या आणि समोरही सांगा की तुम्हाला काय अनुभव आला या मॅटमधून, तुमच्या कोणत्या दुखण्यावरती तुम्हाला आराम पडला आणि दुसऱ्यांना म्हणजे तुमचे नातेवाईक म्हणा, तुमचे शेजारी पाजारी म्हणा, त्यांनाही सांगा. Thank you.